मुस्तीचे ग्रामदैवत शेख उमर यांचा रविवारी उरूस. मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर येथील ग्रामदैवत व हिंदू मुस्लिम समाज बांधवाचे श्रद्धास्थान असलेल्या प्रसिद्ध सुफी संत शेख उमर यांचा उरूस शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिलपासून सुरुवात होत आहे. रविवारी उरूसचा मुख्य कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार रोजी सायंकाळी सात वाजता लहान संदल निघणार आहे. रविवारी पहाटे चार वाजता गावातून देवस्थानकडे मोठा संदल निघणार आहे. यावेळी भाविकांचा दंडवत कार्यक्रम होणार आहे. दिवसभर भाविकांच्या वतीने नैवेद्य अर्पण करण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर रविवारी संध्याकाळी भव्य शोभेचे दारुकाम होणार आहे. सोमवार रोजी सायंकाळी चार वाजता शिवकालीन दंडापट्टा खेळाचा कार्यक्रम, त्यानंतर साडेचार वाजता जंगी कुस्त्याचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी नामवंत मल्ल्याच्या जंगी कुस्त्या होणार आहेत. उरूसचा कर्नाटक, मराठवाडा या भागातूनही भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी हजेरी लावतात. उरूसनिमित्त भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये याची दक्षता घेण्यात आली आहे. तेव्हा भाविकांनी या उरूसचा लाभ घ्यावा असे आवाहन उरूस पंच समिती व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.